श्री स्वामी समर्थ स्वामी
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ.
तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. आपल्या हिंदू धर्मात गुढीपाडव्याला खूप महत्त्व आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा तर करायचीच आहे, पण काही उपाय आहे ते पण आपल्याला करायचे आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काही उपाय केल्याने आपल्या जीवनात धनधान्याची भरभराट होईल. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, ते उपाय केल्याने जीवनात आपल्या धनधान्याची भरभराट होईल आणि आपलं आयुष्य चांगलं राहील.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वप्रथम तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कडुलिंबाची पाने टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ.
नंतर आपले आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सकाळी देवपूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला गुढी उभारायची आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुढीला कडुलिंबाचा पाला आणि धणे गूळ यांचा आपल्याला नैवेद्य गुढीला अर्पण करायचा आहे आणि नंतर मग तो प्रसाद गुढी उतरल्यानंतर तो प्रसाद घरातील सर्वांनी खायचा आहे.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा प्रसाद खाल्ल्याने आरोग्य चांगलं राहतं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता गुढी गुढीला आपण कडुलिंबाची पाने लावतो, तर ती पाने आपण जेव्हा आपण गुढी उतरवतो संध्याकाळी, तेव्हा ती कडुलिंबाची एकवीस पाने घेऊन आपल्याला ती पाने तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जिथे आपण आपलं धन ठेवतो तिथे आपल्याला ते एकवीस पाने कडुलिंबाची ठेवायची आहे.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ.
आपल्याला हा उपाय केल्याने धनलाभ होईल आणि आपल्याला वर्षभर धनाची आपली भरभराट होईल आणि आपलं आरोग्य पण चांगलं राहील.
श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.